अन्याय होणार नाही याची पूर्ण काळजी घेईल मी. मंत्री महोदय
सभापती महोदय, सभापती महोदय, तुम्ही मला आता संरक्षण द्या.
बोला ना.
सभापती महोदय, मुंबई सारख्या
सचिन आहे आपण एक आपल्या आपल्या मनातल्या प्रश्नाची उत्तर देत आहेत.
नाही,
नाही नाही, बैठक माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतली.
सभापती महोदय, तुम्ही रेकॉर्ड काढून बघा. ज्यावेळी लक्षवेधी संपली त्यावेळी सचिन भाऊ सभागृहामध्ये आले. जर एवढा महत्वाचा प्रश्न आहे असं सचिन भाऊंना वाटत होतं तर त्यांनी वेळेवर उपस्थित राहायला पाहिजे होतं.
प्रश्न प्रश्न
ऐका ना भाऊ. आणि दुसरी महत्वाची गोष्ट की आता दोन नंबरच्या प्रश्नाकडे आपण गेलेलो आहे आणि दोन नंबरचे प्रश्न पुकारणे होऊन त्याचं उत्तर पण मी देतोय. त्याच्यामुळे सचिन भाऊ वेळेवर आला तर प्रश्न. ज्या पद्धतीनं विधानसभेच्या सगळ्या मुंबईच्या आमदारांना घेऊन बैठक लावण्यात आली तशी आपल्या दालनामध्ये आपण विधान परिषदेच्या आमदारांना घेऊन आपण बैठक लावावी, त्या बैठकीला मी उपस्थित राहील.
मंत्री महोदय.
सभापती महोदय, सन्मान्य सदस्यांनी शास्तीकराच्या बाबतीत जी या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला आहे त्याच्यामध्ये 600 चौरस फूट निवासी बांधकाम जर असेल तर आपण शास्ती आकारणी करत नाही. आणि त्याच्या पुढचे टप्पे देखील त्यांनी सांगितले की 600 ते 1000 फुटापर्यंत आपण किती वसूल करतो, 1001 पासून किती वसूल करतो, परंतु 600 फुटानंतर शास्तीकर वसूल करू नये अशा पद्धतीचं धोरण आहे. आणि शास्तीकर जर रद्द करायचा असेल तर तो धोरणात्मक निर्णय घ्यावा लागेल आणि धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी त्याच्यावर शासनाचा किती भार पडतोय, पैशाचा किती भार पडतोय, निधीचा किती भार पडतोय याचा सगळा विचार साहेब करावा लागेल. आणि म्हणून सन्मान्य सदस्यांनी जी मागणी केलेली आहे या संदर्भामध्ये बैठकीचं आयोजन केलं जाईल.
शशी
सभापती महोदय, 3 प्रश्न शिंदे साहेबांनी जे विचारले त्यातला पहिला प्रश्न असा आहे की अनधिकृत बांधकाम पाडत असताना काही लोकांचं पाडलं जातं आणि काही लोकांचं पाडलं जात नाही. नियम तर एकच आहे, त्याच्यामुळे नक्की शासनामार्फत हे कळवण्यात येईल की जर अनधिकृत बांधकाम असेल आणि ते पाडायचं असेल तर एकाचं ठेवून दुसऱ्याचं पाडण्यात काही अर्थ नाही, पाडायचं असेल तर सगळंच पाडलं पाहिजे. दुसरा मुद्दा निधीचा त्यांनी सांगितला, तर निधीचं वाटप करणं हे खाली त्या स्थानिक स्वराज्य संस्थेला दिलेले अधिकार आहेत, परंतु त्या स्थानिक स्वराज्य संस्थेनं जर सदस्यावर अन्याय करण्याची भूमिका घेतली असेल तर ते देखील तपासून पाहिलं जाईल. परंतु अनधिकृत बांधकामाच्या बाबतीमध्ये किंवा शास्तीकराच्या बाबतीमध्ये शिंदे साहेब आपण जे सांगितलं त्याच्यामध्ये धोरणात्मक निर्णय घ्यावा लागेल. आज सभागृहामध्ये आपण जर सांगितलं की शास्तीकर आम्ही रद्द करतो किंवा शास्तीकर आपण थांबवतो तर त्याचा भार किती येईल, कारण आपल्याकडे नगरपंचायती, नगरपालिका, अ वर्ग ब वर्ग भरपूर आहेत, त्याच्यामुळे हा निर्णय घेताना बैठकीचं आयोजन करून योग्य तो निर्णय घ्यावा लागेल.
मंत्री महोदय.
सभापती महोदय, हा जो प्रश्न विचारलेला आहे तो अ वर्ग नगरपालिका 15, ब वर्ग नगरपालिका 75 आणि क वर्ग नगरपालिका 158 आणि नगरपंचायती 146 साठी सन्मान्य तांबे साहेबांनी हा प्रश्न विचारलेला आहे. महानगरपालिकांच्या बाबतीमध्ये काही अधिकार हे आयुक्तांना राखीव ठेवण्यात आलेले आहेत, ते याच्यामध्ये निर्णय घेऊ शकतात. परंतु अनियमितता मुद्दाम करून किंवा नियमबाह्य करून जर स्पेसिफिक मला नगरपालिका, नगरपंचायत किंवा महानगरपालिका सांगितली तर त्या बाबतीमध्ये आयुक्तांना किंवा मुख्य अधिकाऱ्यांना तशा सूचना दिल्या जातील आणि सूचना देऊन सुद्धा अनियमित बांधकाम किंवा अनधिकृत बांधकामाच्या मागे कोण उभं राहणारा अधिकारी असेल त्याच्यावर कारवाई केली जाईल.
माननीय मंत्री महोदय.
सभापती महोदय, आता दोन प्रश्न याच्यामध्ये निर्माण झालेले आहेत. तांबे साहेबांचं म्हणणं असं आहे की शास्ती कर रद्द करावा आणि रघुवंशी साहेबांचं म्हणणं असं आहे की सर्वे करून जे अनधिकृत आहेत त्यांच्याकडनं पैसे भरून घ्यावेत. मला असं वाटतं की या बैठकीमध्ये चर्चा चांगल्या पद्धतीने होऊ शकते. आणि दुसरी महत्वाची गोष्ट आहे की अनधिकृत बांधकाम हे अधिकृत करण्याचे नियम हे आधी नगरपालिकेमध्ये आहेत काय आपण तपासून बघावे लागतील, कारण अनधिकृत बांधकाम जे आहे ते अनधिकृत बांधकामच आहे. म्हणून मगाशी शिंदे साहेबांनी जे सांगितलं की अनधिकृत बांधकामावर कारवाई करताना सरसकट झाली पाहिजे, तर त्या बाबतीमधले देखील निर्देश दिले जातील.
लास्ट.
सभापती महोदय, सन्मान्य सदस्यांनी अनधिकृत बांधकामाच्या संदर्भामध्ये पुन्हा एकदा प्रश्न या ठिकाणी विचारलाय. अनधिकृत बांधकाम ज्यांच्या आशीर्वादानं होतंय त्याचा खरं सर्वे होणं गरजेचं आहे. अनधिकृत बांधकाम जर झोपडपट्ट्या असेल तर 2011च्या अगोदर असलं तर आपण त्या रेग्युलराईज करतो, परंतु सन्मान्य सदस्यांनी सांगितले की जर अनधिकृत बांधकाम रेग्युलराईज करायचे असतील तर वेगवेगळी धोरणं वेगवेगळ्या नगरपालिकांमध्ये आणावे लागतील आणि म्हणूनच मगाशी मी सांगितले की या संदर्भामध्ये सविस्तर बैठक घेतली जाईल.